आपण पाहत आहात IBM जनमत न्यूज, आपली बातमी आपले मत. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील खरोसा येथील ऐतिहासिक बौद्ध लेणी परिसरामध्ये माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एकदिवसीय धम्मपद महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तचे औचित्य साधून 7 व 8 फेब्रुवारी रोजी श्रावस्ती बुद्ध विहार बुद्धलेणी परिसरात धम्मपद महोत्सव आयोजित करण्यात आला. या महोत्सवाच्या अनुषंगाने आंतरराष्ट्रीय स्तरावरील श्रीलंका येथील बौद्ध धम्माचे गाडे अभ्यासक भिक्षू शिवलिली महाथेरो यांच्यासह पूर्णा येथील भिक्षू डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भिक्षू खेमधम्मो महाथेरो मुळाव, भिक्षू महाथेरो काळेगाव सह मोठ्या प्रमाणामध्ये भिक्षू व उपासक उपस्थित होते. या महोत्सवात दैनिक वृत्तरत्नचे सम्राटचे संपादक आयुष्यमान बबनजी कांबळे हे उपस्थित होते. या धम्मपद महोत्सवात बुद्ध विहार व विपश्यना केंद्रासाठी चंद्रकला चिमाजी बनसोडे यांनी एकूण 3 एकर जमीन दान दिली. या जमिनीचा लोकार्पण सोहळा भिक्षू संघाच्या व अनेक मान्यवरांच्या उपस्थित संपन्न झाला. या महोत्सवात अनेक भिक्षुकांनी धम्मदेसना झाली. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या महोत्सवात थायलंड येथील 200 किलो वजनाच्या 6 फूट उंची असलेल्या बुद्ध मूर्त्या श्रावस्ती बुद्ध विहाराच्या वतीने दान करण्यात आल्या. या महोत्सवात बहुसंख्य उपासक, उपासिका, आबालवृद्ध, बालक, बालके मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागसेन कांबळे, DK Suryavanshi व बळीराम गायकवाड यांनी केले. महोत्सव यशस्वी करण्यासाठी भंते सुमेधजी नागसेन यांनी अथक परिश्रम घेतले. लातूर जिल्हा प्रतिनिधी बाबुराव बोरळेसह IBM जनमत न्यूज, लातूर.
महाराष्ट्रामध्ये अशा 200 बौद्ध लेणी आहेत या खरोशासह, परंतु बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण झालेले आहे, बऱ्याच ठिकाणी त्याचं विद्रुपीकरण झालेलं आहे, बऱ्याच ठिकाणी त्याला अनुयायी त्याचे नीट सांभाळत नसल्यामुळे दुर्लक्ष झालेलं आहे. आर्कॉलॉजी डिपार्टमेंट असेल, MTDC असेल, ITDC असेल, या डिपार्टमेंटनी या पुरातन वास्तूकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्याशिवाय ही आमची बौद्ध परंपरा असेल, या देशाची धरोहर आहे, ही टिकणार नाही. हे अतिक्रमण थांबवण्यासाठी MTDCने पावलं उचलणं, ITDCने पावलं उचलणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते केलं पाहिजे.
तथागत अरहंत सम्यक संबुद्ध आणि विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला अनुसरून माता रमाई जयंतीनिमित्त खरोसा बुद्धलेणीच्या पायथ्याशी आज धम्मपद महोत्सव आयोजित केला होता. या धम्मपद महोत्सवाला लातूर, उस्मानाबाद जिल्हा व महाराष्ट्रातील बरेचसे उपासक या कार्यक्रमास उपस्थित होते.
महाकारुणिक अरहंत सम्यक संबुद्धांनी 2500 वर्षापूर्वी चरत भिक्खवे चारिकंग बहुजन हिताय बहुजन सुखाय सर्व लोकांच्या कल्याणासाठी काम केलं आणि तेच काम पुन्हा एकदा आपल्या खरोसा लेणीच्या माध्यमातून सर्व जगभर पसरणार आहे. खरोसा बुद्ध लेणीच्या पायथ्याशी भव्य असं बुद्धविहार निर्माण करण्याचा संकल्प आहे. निश्चित तो लवकरच आम्ही पूर्ण.
तरी आम्ही भंतीजीचे काम चांगलं बघून आम्ही त्यांना 3 एकर जमीन दान दिलेली आहे.
3 एकर दिले.
हां.